अनिल बोंडेंच्या टीकेला मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलंय. देवेंद्र फडणवीसांचा एकेरी उल्लेख करत जरांगेंकडून टीका करण्यात आली.
केलेलं आहे की विरोधकांनी भाजपच्या नेत्यांविरुद्ध गैरसमज पसरवण्यासाठी दोन कुत्रे सोडलेले आहेत.
ते कुत्रच झालं. देवेंद्र फडणवीस खरजुलं केस गेलेलं कुत्रं, नळीत गुंतलेलं कुत्रं बघितलेलं आहे तुम्ही एखादा? नळीत गुंतलेलं कुत्रं असतं बघा, त्याला म्हणा मास माझ्या नादी लागू नको, कोण आहे ते
बोंडे.
हा ते चिखलातले गोंडे, ते गटरातल्या किड्याला किंमत देत नाही, नीट राहायचं. ते देवेंद्र फडणवीसला काय झालं काहीच कळा ना मला. मला तर वाटतं यांना राणेसाहेब असतील, हे असतील, यांना दोष देऊन उपयोगच नाही. हे सगळा देवेंद्र फडणवीस करतो. त्याला आता खोटं पचवायचं देवेंद्र फडणवीसला, आणि मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, त्याला धनगराला बी द्यायचं. हां, 12 बोलत तर तो वेगळा प्रवर्ग करायचा नाही, त्याला लिंगायत समाजाला आरक्षण द्यायचं नाही, त्याला बंजारा समाजाला वेगळा प्रवर्ग नाही करायचा, काही समाज राजपूत समाजाला त्याला आरक्षण नाही द्यायचं, त्या महादेव कोळी समाजाला आरक्षण नाही द्यायचं, त्याला परत ते ठाकूर समाज एक आदिवासी त्यांना आरक्षण नाही द्यायचं. त्याच्यामुळे ते काय झालं आता काय बोलायचं ना, त्या भांडण लावून, मग त्या भांडण लावून द्यायला लागले हे मराठा मराठी तेच करायला. पण त्याला माहीत नाही याचे दुष्परिणाम इतके भयानक होणार आहेत की राजकीय सुप्रसाद होणार आहेत. ते देवेंद्र फडणवीस चांगलं काम नाही करायला.
आता एकीकडे भाजपची टीम तुमच्या विरोधात वक्तव्य करते, दुसरी टीम तुम्हाला भेटण्यासाठी या ठिकाणी येते. मात्र आता आज आपण बघू शकतो की राज्याचे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना भेटून मराठा आरक्षणात तोडगा काढण्यासाठी भेटणार असल्याची माहिती समोर येते.
काय ते कारण मी तर प्रत्येक वेळेस म्हणतोच ना, आज थोडं म्हणतो की शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते, फक्त त्यांना देऊन द्यावं, आडवं पडू नये. त्यांना आरक्षण देऊन दिलं पाहिजे, आडवं नाही पडलं पाहिजे. आणि शिंदे साहेबांनी पण देणं गरजेचं आहे. नसतं आम्ही स्तुती तुमची केली याचा काय उपयोग नाही होणार. तुमच्या प्रयत्नामुळे नोंदी सापडल्यात हेही खरं आहे. मराठ्यांनी बी आंदोलन केले तेव्हाच त्या निघाल्या, त्यावेळी अशा नाही निघालेल्या. परंतु तुम्ही प्रयत्न केलेत त्यात काही दुमत नाही. पण जे मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करून द्यावा त्याला फडणवीसांनी, आणि करू द्यायचा नसेल तर मग आम्ही कोणाच्याच, हा कोणाच्याच नाही, मी समाजाचा आहे, हा कोणत्या नेत्या फित्याचा नाही. आणि देवेंद्र फडणवीसला सध्या भांडणं घडून आणायचे, त्याच्या डोक्यात तेवढाच खटका आहे. त्यांनी 4-5 टोळ्या केल्या. एक आमदारांची केली त्या मावशीच्या माध्यमातून, तो काही समन्वय घेतो, काही आमच्या जवळच्याच फोडतो, पत्रकारा फरशिदा घ्यायला लावतो, त्याचं ते काम आहे. दुसरं त्यांनी छगन भुजबळच्या माध्यमातून एक टोळी तयार केलेली. आता राणे साहेबाला सोडले, परत एक कोणचा कोण आता ते ढाकू माकू आमदार आलाय, एक डकू का माकू का नाही का देऊ, पॅन्ट फाडलेला डोंगरावर सगळे त्याच्या पॅन्टीला ठिगळं दिलेले, ते गचपण आलं कुडून, ते नसतं का बिल्डिंग कशी केर कचरा टाकलेला त्यातून उगल्यावनी कुत्रे मुतल्यावर छत्री उगती तसं ते कुकडून आलं मधीच एक. हे मराठ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या पायदाशी हे मराठ्यांचं वाटोळं करायला लागले, वाटोळं करायला लागले. यांना नाही हे झालेत मोठी, यांना नाही आरक्षणाची राहिली गरज, यांना नाही गोरगरिबाची राहिली गरज. आणि मी काम करतो गोरगरिबाचं, यांना नाही सहन होत, यांना मी सहन व्हायना. यांना मोठा करायचा देवेंद्र फडणवीस आणि मला मोठा करायचा मराठा, त्याच्यामुळे मी बी हटत नाही. तुम्हाला काय करायचं तर करा, मी तुम्हाला मोजित बी नाही, एकाला बी नाही. हे असल्या टोळ्या आता काय असतं, हे जर आमच्यावर चाल करायला लागले तर प्रति चाल मराठ्याला करावीच लागणार. मराठी गप नाही बसणार मग, त्याला नाविलाज आहे, आमचा नाविलाज आहे. जर राणेसाहेब जाहीर धमकी देणार असले की मराठवाड्यात जाऊन त्याला बघतो काय करतो ते, आणि आमच्या देवेंद्र फडणवीस बोलायचं नाही. तुमचा देवेंद्र फडणवीस आहे का? देवेंद्र फडणवीसला बोलायचं नाही म्हणजे काय, रोज बोलणार त्याला, सोडीतच नाही त्याला आरक्षण नाही दिल्यावर. त्यांनीच वाटोळं केलंय. बा तुम्ही 96 कुळी आहेत, आम्ही 96 कुळीचे, आणि क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे, 96 कुळीचा धर्म आहे, जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं उभं राहायचं.